संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
अच्छा.
अच्छा अच्छा. माजी कॅबिनेट मंत्री श्री प्रदीपभाई इथे आले आहेत, त्यांचं स्वागत पण इथे आहे. मध्ये होत होते, त्यांना पायी जावं लागत होतं, डोक्यावर पाणी आणावं लागत होतं. ते विटंबना त्यांची टळली आणि त्यांना घरात शुद्ध पाणी मिळायला लागलं. हे शुद्ध पाणी आल्यामुळे जे त्यांना बिमारी लागत होती अशुद्ध पाणीमुळे, ते वाचले. त्याच्यामध्ये 8.4 लाख कोटी रुपये दरवर्षी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि लोकांचे वाचले. पैसे तर वाचले, ते आता विकासाच्या कामी लागले. परंतु आपल्या शरीरामध्ये एक इंजेक्शन किंवा एक गोळी पण गेल्याने जे नुकसान होते, ते नुकसान, त्याचं जे रिएक्शन होते, त्याच्यातून आपण वाचलो. काही वेळा दवामुळे रोग तर बरे होतात, परंतु 10-15 वर्षानंतर लागू केली. 19पर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये 5 वर्षामध्ये जवळजवळ दर वर्षाला 60,000, 3 लाख मुलं जे डायरियाने मृत्यू होत होती ते बंद झालं, त्यांना वाचवू शकलं. तर 3 लाख मुलं पहिल्या 5 वर्षात आणि बाकीचे 5 वर्ष 19 ते 24 त्याचा अजूनपर्यंत रिपोर्ट आला नाही, पण तिथेही 3 लाखाच्या वर हे मुलांची जिंदगी वाचू शकले. एवढं मोठं काम टॉयलेट दिल्यामुळे पण मोदी साहेबांनी केलं. नल से जलची योजना आणली, दरेकच्या घरामध्ये पाणी दिलं. काही लोकांना दूरपर्यंत पाण्यासाठी जावं लागत होतं. वरणगावमध्येही आता ही 7 दिवसात पाणी येते असं मला सांगितलं. किती दिवसात पाणी येतं वरणगावला? कोणी आहे का वरणगावचं? 8 दिवसात येते. माझ्याजवळ कोणी आलं होतं, आता ते जबाबदारी मोदी साहेबांनी मला दिली आहे. तुम्हाला लवकर रोज पाणी मिळेल त्याप्रमाणे व्यवस्था होणार आहे. हा, काय लावलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण होत होते. मोदी साहेबांनी त्यांची सुरक्षा वाढवली. त्यांच्याच घरामध्ये, दरेकाच्या घरामध्ये टॉयलेट केल्याने सर्वांना सुविधा झाली. 60 कोटी लोकांना ते सुविधा झाली, परंतु जे भगिनी आहेत ते सुरक्षित झाल्या. आता त्यांना अंधाराची वाट पाहावी लागत नाही. हे खूप मोठं काम मोदी साहेबांनी केलं. जे लहान मुलं स्वच्छ ते या विस्ताराची सेवा करतात, तुमचा सर्वांचा विश्वास संपादन त्यांनी केलेला आहे. आणि इथे जे ज्येष्ठ सर्व कार्यकर्ता उपस्थित आहेत, त्यांच्यामुळे तुम्ही जो लोकांबरोबर, मतदारांबरोबर जो संपर्क ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित असतो.
माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला सुरक्षित केला, आतंकवादपासून मुक्त केला. एक टाईम असा होता की आपण रोज पेपरमध्ये पहिल्या पानावर 8 कॉलममध्ये वाचत होतो की आतंकवादी आले, 15 लोकांना मारले, 20 लोकांना मारून टाकले. आपण चुपचाप सहन करत होतो, आपण काही करू शकत नव्हतो. मोदी साहेब आले आणि त्यांनी आतंकवादचा खुर्द बोलून टाकला. त्याच्यामुळे आज आपल्या पेपरमध्ये जेव्हा न्यूज वाचतो तेव्हा पहिल्या पानावर तर इंटरनॅशनल न्यूज असतात, परंतु मध्ये लिहिलेलं असते कुठेतरी की आपल्या लष्करच्या जवानांनी आतंकवाद्यांना ठार केले. न्यूज बदलून गेले. आतंकवादमुळे आपण जे चिंता होती ते दूर केली. आपल्या देशाला मोदी साहेबांनी सुरक्षित केलं.